उत्तरण उत्तरण घेतले पुन्हा आहे. भूमिका आहे सर, 1.5 मिनिटाची शाळा आहे. चलता चलता 1.5 मिनिट वाटप केलं का पोरांना सगळं? 1.5 मिनिटाची शाळा नावाची कन्सेप्ट आहे संदीप सर आपल्या शाळेमध्ये, कुठे भेटणार नाही. ज्यावेळेस आम्ही उभं राहतो आणि म्हणतो 1.5 मिनिटाची शाळा घ्यायची, लेकरं उभं राहतात, वाटून दिलेलं आहे, तिथून तिकडे मुलं, इथून इकडे मुली. हे रेषा आहे, हनुमान रेषा म्हणून नाव आहे सर. रामायण पढ़े तो उसमें रामायण में लक्ष्मण रेषा थी. ये हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ है, तो यहाँ हनुमान रेषा है, हनुमान रेषा. तर ती अशी रेषा वडलेली आहे, तिथून तिकडे मुलं, इकडे मुली. 1.5 मिनिटामध्ये, 1.5 मिनिटा शाळा. आम्ही म्हणतो नाव टाइम स्टार्ट, ते इंग्रजीमध्ये असलं म्हणून तुम्ही येडवाकडं. आणि सुरू होतं तिथून 1.5व्या मिनिटाला तिकडे धूर निघतो. जमलेली सगळा कचरा सगळे क्लीन होऊन तिथं जातं. एक सेवक काड्याची डब्बी घेऊन जाऊन तिकडे खड्डा आहे, त्या खड्ड्यापाशी तो तयार राहतो, त्या पोझिशन मध्ये तयार असतो. इकडून लेकरं जाऊन तिथं पटापटा पटापटा कचरा टाकतात आणि ते पेटतं, पेटलं रे पेटलं, धूर निघतो. हे हे कृती करते बघताना मला कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे आठवतात. राजा, तुम्ही गडावर जा आणि फक्त तोफेचा आवाज द्या. ही कृती इतिहासातली कृती आम्ही शाळेमध्ये आणली. हे हमारा स्कूल, चिंता करू नका काळे सर, चिंता करू नका. 20 नाही 100 कोटी बँकेने देऊन जरी कर्ज आणले तरी त्या शाळेला माझी शाळा तोलणार नाही. का इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांची आहे, ही ताकद आहे. म्हणून शिस्त, संस्कार आणि गरज पडलं तर ज्ञान. मला वाटतं सर, माझ्या शिकवण्याने ही लेकरं हुशार होणार नाही, इथे हम भी हुशार नाही आहे. पण मी जर शिस्त दिली, मी संस्कार दिले ना, जगातल्या आतापर्यंतची एकाही आईनं चुकीचा संस्कार दिला नाही, म्हणून आई ग्रेट आहे. एक वाक्य होतं काळे सर, एक वाक्य होतं जोशी सर, की अडाणी आई वाया गेलं, घर वाया गेलं काही, असं काहीतरी एक वाक्य होतं. मी शिकायला असताना ऑब्जेक्शन घेतलं होतं आम्ही त्या सीबीपी मध्ये. मी कार्यक्रमामध्ये काम करायचो, विद्यार्थी परिषदमध्ये काम करत असताना याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं. म्हणलं एखादी आई अडाणी आहे, दाखवा एखादी घर वाया गेलेलं. सुधारणा करावं लागली शासनाला. अडाणी आई घर वाया जाई नाही आणि आई आहे खलास. आणि म्हणून संस्कार, आईच्या विद्यापीठातले जे संस्कार येतात. सम्राट सर, मला बहुत अच्छा लगा कि दो बार आपने आपके माता जी का नाम निकाले. ये पीछे देखने का ना, एसटी है ना, एसटीचा काच पुढे मोठा दिलाय. मी सांगतो ना ना, एसटीला पुढे काच दिलाय. आप गाड़ी चलाते हैं ना, तो दो बड़ा काच होता है सामने वाइपर, दो काच पीछे दिए, दोन काच दिले पाठीमाग. गरज आहे पुढे बघा, खरं आहे, मोठा काच चांगला आहे, खरं आहे, डोळे पुढे ठेवा, लक्ष पुढे ठेवा. पण एका काचात नाही कडून एका काचात वडिलांकडे बघा, भविष्यात तुम्हाला काही कमी पडणार नाही, ऍक्सिडेंट होणार नाही. कोण करा, काही करा, पुढे जर जायचं असेल तर इथं दोन काच आहेत ना, हे दोन काच आई वडिलांचे, या काचात आम्ही जाऊन मागा पडू, यावर निश्चित रूपाने आम्हाला काही पडणार नाही है. सर, बहुत बहुत धन्यवाद. मैं बात करता रहूंगा तो ऐसा कितने बार बोलूंगा, नहीं बोलूंगा ही. बहुत बहुत 101, 101 शेवट जाऊ द्या, सापडले कधी एवढे 20 कधी सापडणार आहे? 101 उपक्रम राबव.